नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam art and vlogs. आणि आता जे चालू आहे ते ध्वजारोहण चालू आहे, कारण हा ब्लॉग हा पंधरा ऑगस्टचा आहे. तर आमच्या आहो आज खाली मुलांना घेऊन पंधरा ऑगस्टच्या सेलिब्रेशनसाठी गेले होते. हे त्यांनी सगळं शूट केले, ते म्हटलं तुमच्याशी शेअर करावं. आणि माझी तब्येत ठीक नव्हती त्यामुळे मी घरी होते. इकडे जेंट्स वेगळे आहेत, लेडीज एकीकडे थांबलेत आणि मुलं एक एक साईडला थांबलेत. असं सगळ्यांनी उभं राहून ध्वजारोहणाचं ध्वजारोहण केलेलं आहे. आणि ज्या आमच्या सोसायटीमध्ये डॉक्टर आहेत मॅडम, त्यांनी ह्या आजचं ध्वजारोहण केलेलं आहे आणि त्यांचं थोडं छोटंसं भाषण झालं. पालकांनी मुलांच्यासाठी काय केलं पाहिजे किंवा मुलांनी पुढे जाऊन स्वतःची काळजी कशी घेतली पाहिजे याबद्दल त्यांनी थोडीशी माहिती दिली. आणि त्यानंतर मग पुढे मुलांनी थोडी भाषणं केली, जे काही संचालक मंडळ आहे त्यातली काही लोकांनी भाषणं केली आणि मग पुढे हा कार्यक्रम चालू राहिला.
जादू की माटी गीत में हर रंग में बसता प्यार मेरा, बसती है पग पग प्रीत यहाँ, अंबर का जोश जहाँ, लहराता है परचम हर दिशा, ऐसा केसरिया भारत है मेरा। लहराता है परचम हर दिशा, ऐसा केसरिया। Hi friends, my name is Nidhi Manoj Mangutkar. Today I say one poem. That poem name is Love My Country India. Love my country India. Proud of my country India. Love my brothers and my sisters. Beautiful my country India. Proud of my country India. My brothers and my sisters, beautiful India. Rivers and mountains,
लहान मुलांच्यासाठी ज्यावेळेला सोसायटीमध्ये किंवा असं आपण जिथे राहतो तिथे आसपास असे काही छोटे मोठे कार्यक्रम असले आणि त्यामध्ये त्यांनी पार्टिसिपेट केलं तर त्यांचं जे स्टेज डेअरिंग आहे ते वाढायला मदत होते. आणि त्याच दृष्टिकोन ठेवून हे मुलांच्यासाठी छोटे मोठे कार्यक्रम हे पंधरा ऑगस्टला असतात, सव्वीस जानेवारीला असतात, प्लस अजून गणपतीमध्ये पण इथे मस्त कार्यक्रम आयोजित केले जातात. त्यामुळे या सोसायटीमध्ये भरपूर खा छान नियोजन केलं जातं. तर आणि इकडे निशांक साहेबांचं काय नाही, त्यांना पळायचं होतं, धावायचं होतं, मस्ती करायची होती, कारण त्यांना मोकळं रान मिळालं होतं पळण्यासाठी. निशांकला असं धावताना पळताना बघून मला तरी खूप आनंद होतो, कारण निशांकची जर्नी जी आहे ती प्रत्येकाला माहिती आहे, त्याच्या त्यानं त्या त्याच्या आयुष्यामध्ये काय हे केलेलं आहे. पण तरी त्याची जी जसजशी ग्रोथ होते तसतशी जे आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं होतं ते पूर्णपणे म्हणजे तसंच्या तसं होतं आहे, असं काही मला त्यात वेगळं काही जाणवलं नाही किंवा असं.
निशांक तिकडे नाही निशांक.
त्यामुळे निशांकडे आता अजून एक दीड वर्षाची त्याची ट्रीटमेंट आहे, पण निशांक मस्त एकदम धावतो इतका की तो एखाद्या नॉर्मल मुलाला पण मागे टाकेल इतका धावतो तो. तुम्हाला अजिबात सापडणार नाही, तुम्ही मागून पळालात अजिबात मिळणार नाही. असा तुरु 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 पळतो ना, आणि तो पळायला लागला की मला तरी मन असं म्हणजे आनंदित होऊन जातं. आणि इकडे आमचा डान्स चालू आहे, आम्ही डान्स पण करतो, तोबा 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 चालू आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam art and vlog. माझ्या ह्या तोंडावरती थोडंसं वेगळं काय वाटतंय आणि हे कोणी केलंय यांनी. हा इतक्या जोरजोरात उड्या मारतो ना, असा असा पटकन पडला तर माझा दातच याच्यात घुसला. आणि आता एवढं भयानकवाली कळ आली ना, कंटाळा भयानक. बरं असो, आता आम्ही चाललो आहे वेदच्या बड्डेला, तर म्हटलं आजचा व्लॉग स्टार्ट करूया. आणि मी छान असं मेकअप tutorial पण छोटंसं शेअर शेअर करणार आहे तुमच्याबरोबर, कारण बाहेर जाताना मी कशी तयार होते किंवा मी काय काय मेकअपमध्ये वापरते ते तुमच्याशी शेअर करणार. पण आता लिपस्टिक कशी लावायची हे लागले तर काय करायचं या लहान पोरांचं, मला सर खरंच समजत नाही आहे. इतके नालायक आहेत ना की आईवडिलांची हालत बेकार करून टाकतात. चला मंडळी, मी आता तयार होते आणि इकडे माझे दोन व्हिडिओ चालू आहेत. इकडे Instagramला मध्ये मी जे सिक्स्टीन बाय नाईनमध्ये बनवते आणि नाईन बाय सिक्स्टीनमध्ये यूट्यूब यूट्यूबसाठी बनवते. आता ते तो उभा आणि आडवा असा व्हिडिओ बनवायला चालू आहे. तर पहिल्यांदा मी मॉ मॉइश्चरायझर लावलं होतं, त्यानंतर जे सनस्क्रीन आहे ते लावले आहे, त्याच्यानंतर जे पॉन्ड्सचं बी बी क्रीम आहे ते असं थोडं थोडं थोडंसं घेतलं आणि टॅप टॅप करून लावलेलं आहे. आणि खूप सुंदर ग्लो येतो बी बी क्रीममुळे. फाउंडेशन वगैरे लावायची गरज नाही, तुमचा छोटासा जरी कार्यक्रम असला आणि तसंही आपण जास्त लाईटमध्ये वगैरे जात नाही, त्यामुळे जास्त मेकअप करण्याची गरज आहे असं नाही. घरचे जे लाईट्स असतात त्याच्यासाठी हा लाईट मेकअप छान वाटतो, म्हणून मी हे फक्त बी बी क्रीम लावते. फाउंडेशन वगैरे मी कधी कुठल्याच कार्यक्रमाला लावत नाही, फक्त बी बी क्रीम लावते. हां, मी कोणती मेकअप आर्टिस्ट वगैरे नाही आहे, घरच्या घरी छान मला आवडतं थोडंसं तयार व्हायला, म्हणून मी हे करत राहते. त्यानंतर लिप बाम लावला आहे माझी लिप मॉइश्चराईज होण्यासाठी. त्यानंतर लावले ती लूज पावडर लॅक्मेची, खूप सुंदर वाटते ही आणि आणि खूप छान वाटते. ते ऑइली चेहरा असेल तर आणि ही पावडर तुम्ही लावली ना, खूप छान तुम्हाला इफेक्ट जाणवेल. त्यानंतर मी डोळ्याला थोडासा आय शॅडो लावलेला आहे, कारण थोडंसं वेगळं दिसवावं, कारण बड्डे पार्टी होती आणि थोडंसं आपल्याला वेगळं दिसता यावं म्हणून थोडंसं लावलेलं आहे आय शॅडो. त्यानंतर माझ्याकडे थोडासा मस्कारा होता, मस्कारा मला लावायला येत नाही, मी कसा तरी लावते.
तर हे मस्कारा होता तो थो छोटंसं, कारण माझे आयलॅशेस जे आहेत ते थोडेसे एकदम नाजूक आहेत किंवा कमी आहेत, त्यामुळे थोडंसं त्याला असं लावलं की छान दिसतं. मला आयनर आयलायनर लावायला खूप आवडतं, त्यामुळे मी आयलायनर लावते. त्यासाठी हे बघा किती मस्त नाजूक पेन आयलायनर घेतलं आणि त्यांनी आयलायनर लावते. पण तरीही ते इतक्या वेळेला ट्राय करून पण तसं जसं परफेक्ट आलं पाहिजे तसं मला अजून येत नाही. माझा प्रयत्न चालू आहे, मी शिकते हळूहळू, ते नक्कीच येईल. आणि त्यानंतर मी मस्त तयार झाले. त्यानंतर तो छोटंसं काजळ लावलं. आयलायनर लावल्यानंतर काजळ लावायची गरज नाही, पण मला आवडतं खाली पण थोडंसं काजळ लावायला, त्यामुळे आपले डोळे जे आहेत ते बोलके दिसतात आणि आपण थोडंसं उठाव चेहरा उठावदार दिसतो काजळ लावल्याने. त्यामुळे मी इथे छान असं छोटंसं का थोडंसं नाजूक असं काजळ लावते. त्यानंतर मस्त अशी थोडीशी डार्क अशी लिपस्टिक लावते, जेणेकरून आपला चेहरा उठून दिसेल. आणि ही ब्लू हेवनची नाही बनी कुठली तरी वेगळीच आहे लिपस्टिक, मला नाही आठवत आहे, पण ही लिपस्टिक लावले खूप छान आहे ती लागते पण छान, आणि थोडीशी लावली तरी डार्क कलर दिसतो आणि खूप छान दिसतं. कशी दिसते. त्यानंतर कानातले वगैरे घातले. कानातले रोजचे रेग्युलर जे आहेत ते न घालता मस्त थोडेसे लांब असे झुमके टाईप असतात ना, तशा पद्धतीने हे कानातले घातले आणि केस वगैरे विंचरले. आता माझं फोरहेड जे आहे ते खूप थोडंसं पुढे आहे किंवा मोठं आहे, माझा चेहरा मोठा आहे, त्यामुळे मला केस सोडलेले छान दिसतात बांधण्यापेक्षा. बांधले की ते चंपी दिसतात आणि सोडले ना तर खूप छान दिसतात. आणि त्यात माझे केस खूप लहान आहेत, कमी आहेत, त्यामुळे ते सोडले तर खूप सुंदर दिसतं. सो मस्तपैकी ओढणी वगैरे घेतली आणि मी तयार झाले. कशी वाटते ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. मस्त तयार झाले आणि गेले. पण गरमी एवढी होती की पुन्हा मी तिकडे बड्डेला गेल्यानंतर माझे केस बांधलेच बांधले, असे केस सोडलेले नाही आहेत. आम्ही बड्डेला गेलो तर इकडे मनीषाताईंची आई आहे निधी. मी ज्यावेळेला जॉबला जायचे थोडे दिवस मी यांच्याकडे निधीला ठेवायची, त्यावेळेला निधी निशांक एवढी होती आणि आता निधी आईच्या हाईटची झालेली आहे, म्हणजे किती उंच झालेली आहे बघा निधीची हाईट. या मनीषाताई आहेत आणि त्या मनीषाताईंची आई आणि हे आमचे डॉक्टर साहेब आणि संस्कृती.
तरी केली हाय. वेद, परत एकदा आमच्या ब्लॉगमध्ये हॅपी बर्थडे. Good boy. ए वेदला हॅपी बर्थडे कर.
दादाला हॅपी बर्थडे कर. तो तुझी वाटायच असतो ना. दादाला हॅपी बर्थडे. Second second.
आपली जर दोन टोडलर मुलं असतील तर एक गोष्ट तुम्ही सगळ्यांनी अनुभवली असेल, ती म्हणजे मोठ्या मुलाचा तुम्हाला जर बड्डे करायचा असेल तर तो आधी पहिल्या मुलाचा केला, छोट्या मुलाचा करावा लागतो. कारण वेदला ह्या मोठ्या खुर्चीवर बसवलं होतं तर संस्कृतीने ती त्याची जागा स्वतः घेतली आणि स्वतः तिथे बसली आणि वेदला पुन्हा छोट्या खुर्चीवर बसवलं. तिला आधी केक कापायचा होता, तिला आधी ओवाळायचं आणि मग वेदला कळलं. त्यामुळे जी छोटी मुलं असतात ना त्यांची दादागिरी खूप असते मोठ्या मुलांच्या बड्डेच्या वेळेला, आणि स्वतःच्या बड्डेच्या वेळेला पण त्यांची दादागिरीच असते. त्यामुळे ही जी छोटी असतात, मोठ्यापेक्षा जी छोटी असतात, दोन नंबरची असतात, ती जाम आगाऊ असतात बरं का. आणि हा अनुभव प्रत्येकाने घेतला असेल.
Happy birthday, dear Ved. Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
काय म्हणते
माझा तिला त्याला आधी भरवला ना, तिला नंतर भरवलं असं. तर मंडळी, आजचं आमचं पंधरा ऑगस्टचं celebration झालेलं आहे आणि त्यानंतर वेदच्या बड्डेला जाऊन आलो आम्ही. त्यानंतर घरी येऊन मस्त जेवलो वगैरे, लवकरात लवकर झोपून केलं, कारण दुसऱ्या दिवशी आहोंचं ऑफिस होतं, त्यामुळे पटापट सगळ्या गोष्टी करणं गरजेचं होतं. सो आम्ही मस्त झोप काढली आणि पुन्हा दुसऱ्या दिवसाची आज सुरुवात झाली. सो तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तरी लाईक करा, शेअर करा आणि हो, माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त मस्त खा. बाय.